IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. लोकसत्ता दिनांक 14 मार्च 2025, वार शुक्रवार. विदर्भात विमान वाहतुकीचा विस्तार, अमरावती विमानतळाला DGCAचा परवाना. प्रगतिशील ठरवलेल्या शेतकऱ्याची आत्महत्या. विजेची मागणी 30,000 मेगावॅटवर, तापमानवाढीचा परिणाम. महाराष्ट्रासह राजस्थान व गुजरातमध्ये उष्णतेची तीव्र लाट. फास्टॅग सक्तीचा निर्णय उच्च न्यायालयाकडून कायम. भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी अन्य राज्यातील पद्धतींचा अभ्यास, राज्य सरकारचा अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय. MPSCच्या सर्वच परीक्षा मराठी भाषेत, मुख्यमंत्री फडणवीस यांचे आश्वासन. आजचे संपादकीय उदरभरण नोहे. स्थूलतेच्या समस्येची व्याप्ती पाहता खात्यापित्या घरचे असणे हे भूषण नाही, तर हा अनेक व्याधींना निमंत्रण देणारा आजार आहे, हे आता तरी आपल्याला स्वीकारावे लागेलच. ही समस्या केवळ पोषण अतिरेकातून उद्भवलेली नाही, चुकीचा आहार आणि बेजबाबदार जीवनशैली ही त्यामागची मूळ कारणे आहेत. आता लाडक्या बहिणी मोजक्याच, बुधवारी जमा झालेल्या हप्त्यातून अनेकींना वगळले. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे याच्या नोटिफिकेशन आपल्यापर्यंत प्राप्त होतील. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.